मी श्री हरिभक्त परायण बापूसाहेब महाराज उपळीकर, श्री समस्त वारकरी फडकरी दिंडी समाज युवा संघ अध्यक्ष, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील रथामागे दिंडी क्रमांक चार या दिंडीची चालक. सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्मावर आणि त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायावर अनेक लोक येऊन आघात करतायत. त्यामध्ये प्रामुख्याने अंधश्रद्धा निर्मूलन, त्या अंधश्रद्धेचे लोक सामान्य लोकांचं रूप घेऊन आमच्यात घुसखोरी करून की अंधश्रद्धेचं नाव आहे धर्माचं, पण अंधश्रद्धेचं काम करणारी मंडळी करतायत. त्याच्यामध्ये एकादशीच का करावी, पालखी सोहळ्यामध्येच माऊलींच्या चालत का जावं, उपवास तापास का करतात? पण हे आमच्या परंपरेनं आमच्या धर्मशास्त्रामध्ये, हिंदू धर्मामध्ये, पुराणामध्ये, शास्त्रामध्ये परंपरेनं आज हे व्रत वैकल्य आहे, देवाची पूजा आहे, पायी वारी आहे, भजन पूजन करणं आहे. तर हे करणारच आम्ही की आम्ही त्याच्या त्याच्या पाठीमागं आम्ही बराच वेळा प्रशासनाला सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन कायदा रद्द करावा या निवेदन याच्याबद्दल आम्ही निवेदन दिलं आहे. त्याचप्रमाणे जे वारकरी संप्रदायाचे जे धार्मिक स्थळ आहेत त्यामध्ये मुख्य पंढरपूर आहे, त्या पाठोपाठ आळंदी आहे, देहू आहे, पैठण आहे, नेवासा आहे, त्र्यंबकेश्वर आहे. या ठिकाणी संपूर्ण मांसबंदी बंदी मद्य विक्री ही झाली पाहिजे. आणि सध्या गंगेचं सुद्धा बऱ्याच ठिकाणी विडंबन होत आहे. पूर्ण मोठमोठ्या शिट्टीमधून गटारीचं वगैरे हे पाणी त्या सोडलं जातं. तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या आपल्या पवित्र गंगा आहेत, गोदावरी आहे, कृष्णा आहे, कोयना आहे, चंद्रभागा आहे, या या गंगेमध्ये इतर गटर व्यवस्थेचं पाणी त्याच्या सोडता कामा नये. ही एक प्रकारची चांगली भूमिका आमच्या वारकऱ्यांची आहे. प्रशासनाने त्याच्यावर त्या काहीतरी तोडगा काढावा, अशा अनेक मुद्दे आहेत. तेव्हा वारकरी संप्रदायावर आघात करणारे इतर लोक आहेत, त्यामध्ये हे श्याम मानव आहे अनेक ठिकाणी. तेव्हा याच्यावर आम्ही कडक बंदोबस्त आम्ही करणार आहोत. आणि वारकरी संप्रदाय कधी त्याच्यामध्ये कोणाच्या नपडो छंदा गोविंदासे आळो असे म्हणणारे, पण वेळ प्रसंगी खांद्यावर पताका घेणारे आम्ही या लोकांना बदलून काढू. रामकृष्ण.